ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. खोपोली मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावरती खालापूर टोलनाक्याच्या जवळ पुढे जाणाऱ्या रसायन टँकरला बसची धडक बसली आहे. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं शिवशाही बसनं टँकरला मागून जोरदार धडक दिली आहे. धडक दिल्यानं गंभीर अपघात झाला आणि यामध्ये चालक केबिनमध्येच अडकला, तर 3 ते 4 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना पुणे येथील रुग्णालयात रवाना करण्यात आलंय. बाकी प्रवाशांना अन्य वाहनानं पुण्याकडे पाठवण्यात आलंय. अपघात होताच IRB यंत्रणा, देवदूत तसेच अग्निशामक दल, महामार्ग आणि स्थानिक पोलीस, अपघातग्रस्त मदत टीमचे सदस्य घटनास्थळी दाखल झाले. टँकरमधील रसायन गळती सुरू झाल्यामुळे गंभीर परिस्थिती पाहता रसायन तज्ज्ञ धनंजय गीत यांना पाचारण करण्यात आलं. त्यांनी तातडीनं निकामी झालेला वॉल बदली केल्यानं गळती थांबवण्यात यश आलंय. त्यामुळे संभाव्य धोका टळलाय. अपघातग्रस्त वाहन बाजूला केल्यानंतर वाहतूक पूर्ववत करण्यात पोलिसांना यश आलंय. राज वैशंपायन, सी 24 तास, रायगड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.